महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. रविवारी महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. या शपथविधी सोहळ्याला महायुतीच्या एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा शपथविधी झाला. आता मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या आमदारांची बेरीज केली तर हा आकडा बेचाळीस इतका होतो. कायद्यानुसार महाराष्ट्रात त्रेचाळीस मंत्रिपदाची तरतूद आहे. असं असूनही एक मंत्रिपद रिक्त ठेवल्यानं आता विविध चर्चांना उधाण आलंय. महाविकास आघाडीतला एक मोठा नेता महायुतीमध्ये जाणार आहे, त्या नेत्यासाठीच हे मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आल्याची कुजबूज रविवारपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकीकडे ही चर्चा सुरू असताना अजित पवार गटाचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी मोठं वक्तव्य केलंय. महायुतीतले एक राखीव मंत्रिपद शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासाठी रिक्त ठेवण्यात आलंय. ते लवकरच महायुतीमध्ये सहभागी होतील असं थेट वक्तव्य मिटकरी यांनी केलंय. राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. महायुतीतल्या रिक्त मंत्रिपदाबाबत वक्तव्य करताना अमोल मिटकरी म्हणाले की मागच्या एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्येही एक मंत्रिपद रिक्त ठेवलं होतं. ते मंत्रिपद जयंत पाटलांसाठी रिक्त ठेवलं होतं, पण त्यावेळी त्यांनी फार विचार केला. नंतरच्या काळात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळालं, त्यामुळे आपल्याला आता महायुतीत जायची गरज नाही असं जयंत पाटलांना वाटलं. मात्र आता अशी परिस्थिती आहे की जयंत पाटील महायुतीत सहभागी होऊ शकतात. मला असं वाटतं की मंत्रिमंडळात जे एक मंत्रिपद रिक्त ठेवले त्यासाठी योग्य व्यक्ती, योग्य वेळ आणि योग्य निर्णय घेणाऱ्या नेत्यासाठी आहे, त्यामुळेच एक मंत्रिपद राखीव ठेवलंय. वन डाऊनसाठी जो प्लेयर येतो त्यांच्यासाठी ती जागा राखीव ठेवली आहे. पण मला जेवढी माहिती आहे त्यानुसार जयंत पाटील नक्की महायुतीत येतील असं थेट वक्तव्य मिटकरींनी केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.